Audio Jungle. Audio Jungle.
Gavhan येथे सलग तिसऱ्या दिवशी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना गव्हाण येथील राज्य संपर्क प्रमुख शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी व पदाधिकारी यांनी जमिनीत पाऊल न ठेवता माघारी पाठवले व मोजणी होऊ दिली नाही. यावेळी भाई दिगंबर कांबळे, सागर यादव, अमाप पाटील, करगणी अमर यादव, दिलीप यादव, बाळासो लांडगे, हिंदू काका सुरेश शिंदे, धनाजी पाटील व सर्व शेतकरी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शरद पवार म्हणाले की शेतकऱ्यांनी मोजणीसाठी विरोध केला आहे व या महामार्गाची काही गरज नसताना हा शक्तीपीठ महामार्ग कोणासाठी करण्यात येत आहे, हा घन प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याला पडला आहे. तरी रक्त सांडले तरी हा महामार्ग होऊ देणार नाही.
मोठा इशारा आणि इथं पुढे जर दिल्लीत झाली मोजणी तर तिथं त्या शेतकऱ्याला शिरच्छेद केला जाईल, ही लक्षात ठेवा.
आणि अण्णासाहेब, उद्या उद्या कुठं रानात यायचं नाही,
ही शासना शासनाला आमची विनंती आहे आजची, उद्या विनंती नसणार आहे, कार्यक्रम असणार आहे.
रानात अजिबात फिरकाही नाही.
हा हा संयम सोडून द्यायला नाही.
आमचा सण सुटू देऊ नका आता. लई सण केले आम्ही आता.
बस सगळ्यांना सांगतोय आम्ही, हात जोडतोय बघा अजून.
नाटके पण बंद करायची,
हा सगळ्या अधिकाऱ्यांनी आमची विनंती आहे, शेतकऱ्यांचा संयम बघू नका.
नाटकं सगळी बंद करायची. पाक
झालं की आता दीड वर्ष झालं सांगतोय, फार ते ज्यांचं ड्रीम आहे त्यांना ड्रीम करून सांगितलं आम्ही. राव आमची स्वप्न धुळेला मिळायला लागली तरी ह्यांचं ड्रीम आहे, असलं कसला ड्रीम आहे शेतकरी मारून
नाटकं लावलेत नाटकं, याच वाटत खेळ.
ड्रीम मिळायला लागली ती ड्रीम आहे, ड्रीम ह्याचं ड्रीम आहे, सोडून तिचं ड्रीम आहे. झाडाच्या अकरा हजार झाडाची कत्तल करणार आहे गव्हाणात, अकरा हजार झाडाची कत्तल करून इथं हे करणार आहे. ह्याचं ड्रीम आहे, कसलं ड्रीम आहे. त्यापेक्षा शेतकरी सगळा संपवा आणि मग जे ड्रीम रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. देणार नाही, देणार नाही, शेतकरी देणार नाही, देणार नाही, देणार नाही, देणार नाही. रद्द करा, रद्द करा.
Audio Jungle.